हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, जस्ट आदिती अनुष्का गेल्या स्कूलला. त्यांना आज सकाळची स्कूल होती, कारण आता स्पोर्ट्स वीक झाला, कल्चर डे झाला, सगळं झालं, तर त्याचं बक्षीस वितरण समारंभ म्हणजे तो एक कार्यक्रम त्यांच्या स्कूलमध्ये होता, त्याच्यामुळे सकाळची स्कूल होती. तर वाजलेले आहेत 9. आदिती अनुष्का 8 वाजताच गेले. एक तासभर नंतर माझं काय काय बरंच काम राहिलेलं ते केलं आणि आता सगळं घरातलं आवरायला घेतलेलं आहे. आणि आज गुरुवार होता तर डब्याची काही गडबडच नव्हती, कारण मिस्टरांचा उपवास. आदिती अनुष्काला पण टिफिनला फक्त नाश्ता द्यायचा होता. मग सकाळी उपीट केलं आणि त्यांचा डबा वगैरे त्या दूध वगैरे पिऊन गेल्या आणि मग डेलीचं माझं काम सुरू झालं. तर बऱ्याच वेळा ब्लॉगिंग शेअर केलं तर ताईंना कुणालाच ते आवडत नाही. नेहमी कमेंट असतात की रुटीनच शेअर कर, कसलंही तुझं असू देल पण रुटीन शेअर कर. तर त्याच्यामुळे म्हटलं चला रुटीनच शेअर करावं, कारण असं ब्लॉगिंगचा एखादा जरी ब्लॉग टाकला ना तर तो कुणालाच जास्त म्हणजे त्याला व्ह्यूज पण येत नाहीत आणि काही नाही. आणि मग असं होतं की रुटीनचे ब्लॉग टाकले की सगळ्यांना वाटतं फक्त एवढं कामच करते मी, फक्त कामच करते, इतर कोणतीच गोष्ट माझ्या लाईफमध्ये घडत नाही का, दुसरं काहीच मी करत नाही, असं पण होतं. कारण माझे ब्लॉग माझे आई वडील बघतात, माझ्या बहिणी, सगळेजण माझे फॅमिली बघते, तर त्यांना सतत असं वाटतं. मग शेवटी असं काम केलेलं नुसतं रुटीनचे जर व्हिडिओ मी शेअर करत असेल तर आईला पण कुठेतरी मनात वाटणारच ना ते बघून की नाही म्हणजे नुसतं कामच आहे हिच्या मागं, नुसतं कामच आहे का, कारण कामच म्हणजे रुटीनच दाखव म्हणून शक्यतो करून सगळ्या त्यांचा एक म्हणजे हीच असतं की नाही तुझं रुटीनच शेअर करत जा तू, इतर काय. आणि व्ह्यूजवरनं तर मला समजतंच की काय इंटरेस्टच नाही आहे मला व्लॉगिंग माझं बघायला, माझं रुटीनच बघायला सगळ्यात इंटरेस्ट आहे. मग तो एक प्रॉब्लेम होतो की असे सगळे बघतात तर सगळ्यांना जवळचे आसपासचे पण सगळेजण बघतात व्हिडिओ, तर सतत ते कामाचं शेअर करत राहिलं की तो एक असं वाटतं मनाला की हिला नुसतं घरात कामानंच जुंपलेलं आयुष्यात ही वेगळं काय करते का नाही, मग असा प्रॉब्लेम होतो. कुठं फिरायला हे गेलं तो कधी व्हिडिओ टाकला तर झालं, ते पण कोणी बघत नाही, हे सगळं बघतं. तर म्हटलं चला ते तर ते, पण तोही प्रॉब्लेम असा होतो की मग आईला वगैरे वाईट वाटतं. मी रिपीट रिपीट तेच बोलते कारण माझ्या तोंडात खरंच तेच येते की खरंच आईला वगैरे वाईट वाटतं की नुसतं काम असतं, नुसतं काम पडतं हिला. पण चला असो, झालं तो आता विषय. रिपीट बोलले मला म्हणजे जाणवलं मला मी रिपीट रिपीट बोलले तर ठीक आहे, रिपीटसुद्धा मी रिपीट रिपीट खूप वेळा बोलले. चला जोक पार्ट. इकडे आता आदिती अनुष्का गेल्या आणि घरातलं सकाळचं जे मॉर्निंगचं काम असतात ना तर ते आता स्वेटर सकाळी बघितलं तुम्ही, मी स्वेटर घातलेला होता. थंडी जाम पडलेली, एकदम जाम, म्हणजे ना चांगलीच मला तर वाटते म्हणजे ती चांगलीच थंडी पडते, कारण मी उष्ण माणूस आहे, गरमीचा माणूस आहे, मला जास्त सहन होत नाही. मला स्वेटर वगैरे घातलं, कानाला बांधलं, सॉक्स घातले की गुदगुल्या होतात, स्वेटर घातलं की टोचतं, कानाला बांधलं की खाजवतं, अशा प्रकारचा मी प्राणी.
तर मला ते सहन नाही होत, पण नाही थंडी वाजतेच. तर बघितलं तुम्ही, स्वेटर घातलेला होता, तो काढला आणि म्हटलं चला ह्या रुटीनला सुरू करूया. तर ही तर मशीन ठेवायची जागा आहे ना, एखादाच दिवस इकडं तिकडं नाही ना बघितलं त्या मशीनकडं ताईनो, तर तिथे ना इतकी सारी कपडे साठतात ना, काय मलाच काय समजेना. अशा कधीतरी नेसलेल्या साड्या वगैरे सगळं असं तिथं ठेवलं जातं. आधी ते अनुष्का पण त्यांना एखादा कपडा कपाटातनं पडला तर तो रिटर्न कपाटात नाही ठेवायचा, तो इकडे कोंबायचा. आता त्यांचा शेजारी तुम्हाला कपाटात राडा दिसतच असेल. डेलीवेअरची इतकी कपडे झालेत ना, इतकी काय बोलायचं काम नाही. दोघींचे असतात त्याच्यामुळे, आणि मुलींना म्हटलं की पर्याय भरपूर असतात. तर मिक्सच सगळं त्यांनी केलेलं आहे ह्यावेळेस. नवीन पण कपडे त्यात पडलेत आणि जुनी पण पडलेत, मला पण ती काढायची झालेली नाही. आता मी गावाला गेलेली बघा, तेव्हा ही साडी नेसलेली येलो कलरची, तर ती नुसती मी गावासनं आल्यावर अशी ठेवलेली, धुवायची नव्हती. तर आज असं ठरवलं की ह्या सगळ्या साड्या ज्या इथं पडल्यात ना, त्या एकदा मशीनमधने फिरवून घ्यायच्या, म्हणजे कसं सुकवून कपाटात ठेवून देता येतील. जर म्हणजे थोडे थोड्या कधी बाजारात जाताना, कुठे बाहेर जाताना वगैरे थोडा वेळ अगदी नेसलेल्या असतात ना, तासा दीड तासासाठी, त्यासुद्धा साड्या मला कपाटात अशा त्या धुतलेल्या कपड्यांमध्ये नाही ठेवू वाटत. मग मी आपलं लगेच ते धुवून घेते. तर इथं बघा किती कपडे इथून निघली, भयानक कपडे निघली. मग त्याच्यामुळे तिथं काय बेल्ट वगैरे ठेवलेले असतात ते घावत नाही, असे स्टोल पडलेले असतात, कारण आधी ते अनुष्का खेळायला स्टोल घेतात. तर इकडे बघा ताईनो, हा एक मी ऑनलाईन ड्रेस मागवलेला आहे, 600 रुपयाला मला बसला. खूप छान, खूप सुंदर आहे बरं का. तर इथे रेड कलर दिसतोय, पण हा असा चॉकलेटी कलर आहे, म्हणजे चॉकलेटी ब्राऊन कलर आहे ना तो आहे. तर मस्त अशी पॅन्ट आणि कापड पण खूप सुंदर आहे. 600 रुपयाच्या मानाने डेली वेअरला हा ड्रेस छान आहे. तर तो कालच आलेला आणि मी घालून पाहिलेला, तो सुद्धा काढला आणि तो तिथेच ठेवलेला बघितला, त्याचा टॅग पण अजून काढलेला नाही. तर तो पण घडी घातला आणि कपाटात ठेवलं. आणि बाकीचं सगळं बेसिक आवरायला म्हणजे पसारा जो पडलेला तो सगळं आवरून झाला. आणि आज गुरुवार होता, बहुतेक ह्या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग होता. पुढच्या महिन्यात आहे की नाही माहीत नाही, पण आजचा दिवस छान छान शुभ होता बरं का, मस्त होता. तर कोणाला काय खरेदी करायची असेल तर केली असेल, करतात शक्यतो करून, म्हणजे गुरुपुरुषामृतवर करतात. तर आम्ही कधी मुहूर्तावर कोणती गोष्ट घेत नाही, आम्ही मुहूर्तावरच नेहमी गोष्टी घेतो बरं का, खरं सांगायचं झालं तर. म्हणजे शेवटी कसं असतं ना, माणसाचं बजेट असतं ताईनो, एक वेळ ठरवलेली असते, एक वेळ काहीतरी असं सेविंग केलेलं असतं की त्यावेळेला ते पूर्ण होतं आणि मग नंतर त्या गोष्टी घेतल्या जातात. असं गुरुपुष्यामृत आलंय बाबा, हा सण आलाय, तो सण आलाय, तर एखाद्या म्हणजे बजेटमधल्या बारीक सारीक गोष्टी आपण घेऊ शकतो. कारण गुरुपुष्यामृत म्हणजे सोनं वगैरे खरेदी करतात, चांदी किंवा कोणतीही चांगली गोष्ट, इलेक्ट्रॉनिक वस्तू काही आपण खरेदी करू शकतो. मग कसं असतं, असं ते स्पेसिफिक एक दिवस आहे म्हणून आमचं तरी तसं नसतं की त्या दिवशी ते खरेदीच करायचं. आमचं असं एक प्रत्येकाचं ते तसंच असं, जसं की म्हणते प्रत्येकाचं एक सेविंगची वेगळी पद्धत असते, जे की थोडी थोडी करूनच ते एका वेळेला पूर्ण होते. तर आमचं असं काही नसतं, पण दिवस आपला चांगला आहे म्हणून म्हटलं चला घर सगळं क्लीन करावं. नाही म्हटलं तर दिवाळीला मी जी जळमाटं काढली ना त्याच्यावर एकदा काढली का नाही मला तर काही आठवत नाही, पण ना बघितलं तर वर दिसतच होतं. तर चला म्हटलं आज गुरुवार सगळंच हे आहे आणि आवरलेलं पण लवकर होतं, काही स्वयंपाकाची वगैरे गडबड नव्हती, कारण आदिती अनुष्काला आज स्कूलमध्ये जेवणसुद्धा होतं सगळं. तर मग जळमाटं काढायला घेतली की अशी थोडीशी दिसली की काढत काढत गेली की कुठं एक तासभर गेला ना तेच कळलं नाही, म्हणजे इतकी धूळ निघलीच. आणि आता तर थंडी थंडी म्हटलं की धूळ आणि सगळं आलंच, त्याच्यामुळे वरचेवर हे क्लीन करणं गरजेचंच असतं आणि मी ते करत राहते नेहमी. मला तर ते जरासं कुठं दिसलं की मी मग सगळंच हे करते. हॉल, किचन, बेडरूम सगळंच आज झाडून घेतलं, सगळ्या बाजूनं थोडं थोडं जे काही लाईटचे बोर्ड वगैरे असतात, पंखा म्हणा, आता ह्या फिटिंगच्या ज्या लाईटी आहेत ना, तर हे पण बघा सगळं असं त्याच्यावरती तर अशी एक लेअरच धुळीची साठलेली असते. तुम्हाला लाईन दिसत असेल बघा, कलर ऑफ व्हाईट आहे पण एक फिटिंगपाशी असा कलर एक साठला आहे, म्हणजे ते धुळीनं असं चिकटही झालेलं असतं ना तर ते होतंच. तर ते पण सगळं झाडून घेतलं आणि ना पंखासुद्धा झाडला, तर पंखा तर पुसायच्याच ह्याचा आलेला आहे. सगळं तयार झालं बघा. म्हणजे इथं मी बऱ्याच गोष्टी स्किप म्हणजे दाखवल्याच नाही तुम्हाला, व्हिडिओज मी चार्जिंग नव्हतं म्हणून फोन दाखवला नाही. सगळी जळमाटं काढली, खालचं झाडून वगैरे काढलं, सगळ्या फरशा पुसल्या, देवपूजा झाली. गुरुवार म्हटलं की देवपूजेला वेळ होतो, तर प्रत्येक वेळी काय देवपूजा म्हणजे शेअर करायची म्हटलं नको, तर देवपूजा वगैरे झाली आणि कपडे झालेले, आतलं सगळं माझं आवरलं बरं का, किचन तेवढं राहिलेलं आहे अजून, पण म्हटलं कपडे सुकत घालूया. जसं की तुम्हाला मी म्हटलं आता ह्या ज्या थोड्याफार साड्या होत्या ना, चार-पाच साड्या अशाच पडलेल्या थोडा थोडा वेळ नेसलेल्या, तर आधी एक मशीन झालेलीच होती सकाळी लवकर आणि दुसऱ्यांदा फक्त माझ्या साड्या अशा मशीनमधून फिरवून काढल्या फक्त म्हणजे लिक्विड टाकून, तर त्या म्हटलं सुकवाव्या आणि घडी घालूनच इथं सुकाव्या. जसं की आता म्हटलं मी वरती कपडे सुकत घातली टेरेसवर की ते धुळीनं खाली पडतेत, कधी आणायची होत नाहीत लगेच टाकलेली, मग दिवसभर ती उन्हात पण तरसतात आणि सगळंच हे होतं. म्हणून आजकाल कपडे इकडं गॅलरीतच सुकत घालते. तर गॅलरीतलं सुद्धा माझं सगळं झाडून पुसून झालेलं होतं, रांगोळी काढून म्हणजे सगळं तुळशीची पूजा, तुळशीच्या इथलं झाडून झाडांना पाणी घालून बऱ्याच गोष्टी झाल्यानंतर मग मी कपडे सुकत घालायला आलेले. नाही म्हटलं तर 11चं टायमिंग झालेलं आणि साड्या म्हटलं सुकत घालावं. त्याआधी आज ज्या काही साड्या आता दिवाळीच्या टाईमला घेतलेल्या होत्या ना, त्या सगळ्या साड्यांना ना फॉल लावायचे राहिलेले, तर ते फॉल सकाळी धुतले, रात्री धुतलेले ते मी पाण्यात घालून आणि मग ते सुकायला बाहेर ठेवलेले, ते पण सुकलेले, ते असे घड्या घालून ठेवले. आणि आज दुपारी ते फॉलचं पण तुमच्याशी शेअर केलं नाही मी, पण माझ्या जेवढ्या साड्या होत्या ना तेवढ्या सगळ्यांना फॉल लावून झालेले आहेत. आता फक्त हात शिलाई घालायची राहिलेली आहे. तर आता बघा बाहेर कपडे वगैरे झालं, देवपूजा झाली आणि बाथरूम वगैरे उघडं तुम्हाला दिसत असेल, तर आज बाथरूमसुद्धा धुवायचं आहे. म्हणजे आज जळमाटं काढली, एकदा सूर धरला ना कामाला की मग माझी काही सुट्टी नसते, मग ते केल्याशिवाय मला बरं वाटत नाही. आणि बघितलं मागच्या आठवड्यात तर माझा ते तब्येतीतच गेलं, त्याच्यात तर मी म्हणजे असं क्लिनिंगचं काय कुठलं काहीच काढलेलं नव्हतं, जे जसं हो फक्त जी आपली रेग्युलरची वरवरची कामं होती ना तेवढीच मी करत होती, म्हणजे बाकी असं एकदम डीप क्लिनिंग काहीच केलं नव्हतं.
तर चला म्हटलं आज बाथरूम, टॉयलेट, सिंक वगैरे ह्या गोष्टी जळमाटं तर काढली, बघितलं तुम्ही. आणि आता इकडे ना किचन ओटा पण सगळा धुवून स्वच्छ क्लीन करून घेतला. आणि भांडी काय पडली नव्हती जास्त, म्हणजे सकाळी उपीट केलेलं, कुठं पाणी पिलेलं, कुठं नाश्त्याचं वगैरे असं सगळं पडलेलं होतं. म्हणजे तेवढेच भांडी, कढई वगैरे आता जी काय बेसिक असतील तेवढी पडलेली. तर भांडी आज बाजूला ठेवली, म्हटलं भांडी काय दुपारी. आणि आधी ती अनुष्का आज 1:30ला येणार होत्या, पण त्या आल्या नाहीत 1:30ला, 2-2:30 वाजता. किती वाजता आल्या आज माझं लक्षच नाही, त्या बहुतेक 3च्या दरम्यान आल्या. शाळा तर सकाळची होती, पण त्यांचा कार्यक्रम लेट झाला असेल बहुता, त्याच्यामुळे मग त्या स्कूलमधनं लेट आल्या. पण स्कूलमध्ये जेवण होतं त्यांच्या, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर किचन ओटा सगळा क्लीन करून घेतला आणि नंतर मग फरशी पण पुसली, भांडे तेवढे ठेवले आणि आता बाथरूम घासेल. तर प्रत्येक वेळी एकदा मागं त्यांनी एका कमेंट केली की बाथरूममध्ये हे म्हणजे ते काय पोस्टर लावलेत का, तर नाही ताईनो, हे सगळं स्टाईल आहे, म्हणजे आपली स्टाईल लावतात ना फरशी, ती आहे. तर मी कशानं घासते बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे. मी सरळ जे आपण ताईनो टॉयलेटला हार्पिक वापरतो ना, तर ते हार्पिक मी बाथरूमला सुद्धा वापरते. म्हणजे आता हार्पिक हे एक नाव आहे, तसलं शाईन म्हणून, हां शाईनीच लिहिलेलं आहे त्याच्यावर, तसलं डीमार्टमधनंच ते लिक्विड आणलेलं, म्हणजे आपलं हार्पिकच आता मी म्हणते, कंपनी वेगळी धरा. तर ते सगळं मगाशीच मी ना बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये टाकून ठेवलेलं. कधीही टॉयलेट बाथरूम क्लीन करताना ना 2-3 तास ते हार्पिक वगैरे हे करायचं, म्हणून मीच नाही कामं दुपारची करते, कारण सकाळी आंघोळीच्या आधी करायची म्हटलं ना ही कामं तर शक्यच नाही. मला 2-3 2.5 तास लागले मला सगळं बाहेरचं क्लीन करायला, किंवा तेवढा वेळ जातो. मग दुपारी माझ्याकडे निवांत वेळ असतो आणि बरं पडतं दुपारचं असं शांततेत, कोण मधी नसतं, कुणाला बाथरूम टॉयलेटमध्ये जायला गडबड नसते, त्याच्यामुळे ना ते दुपारीच मग मी क्लीन करते अशा पद्धतीने. तर बाथरूममध्ये मी एक 2-1.5 तासापूर्वीच ना हार्पिक सगळीकडे टाकून ठेवलेलं आणि हार्पिक टाकलं आणि नुसता तो मोठा ब्रश आहे ना ताईंनो, तर तो ब्रश नुसता बाथरूममध्ये असा मी फिरवला, इतकं क्लीन स्वच्छ बाथरूम निघलं ना. फक्त एक काळजी घ्यायची हार्पिक टाकताना, हे जे स्टीलचे नळ आहेत ना आपले, त्या नळावरती बिलकुल हार्पिकचा एक डागसुद्धा नाही लागला पाहिजे, नाहीतर सगळे नळ काळे होतात, म्हणजे ते टिपके टिपके डाग पडतात. तर सगळं बाथरूम बघा हार्पिकनं सगळं धुवून जळमाटं काढली, वरनं खालपर्यंत आज मी पूर्ण भिजले आणि बाथरूम बघा सगळं क्लीन, तर तुम्हाला दिसत असेल अगदी स्वच्छ. आणि हे जे नळ आहेत ना, तर ते जसे लावलेत ना तेव्हापासनं मी ते क्लीन ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपला साधा भांडी घासायचा साबण किंवा लिक्विड आणि चोथा ह्यानं जरी ते नळ चांगले जोर देऊन चोळले ना तरी ते क्लीन दिसतात. तर बाथरूम बघू शकताय हार्पिकनं खरंच पांढरं शुभ्र निघतं. आणि आता इकडे बाहेर टॉयलेट पण घासलं आणि राहिला होता हा सिंक. तर आता टॉयलेट काय ते शेअर करायचं आहे तसं ते बरोबर वाटत नाही, पण टॉयलेटमध्ये पण मी हार्पिक टाकून ठेवलेलं होतं, तर तेही क्लीन म्हणजे ते निघतंच. आपण लगेच टाकलं आणि लगेच घासायची गडबड केली की मग ते स्वच्छ होत नाही. तर आता बाहेरचा सिंक क्लीन करून घेते. तर सिंकमध्ये सुद्धा बघा मी ते मगाशीच ते हार्पिक टाकून ठेवलेलं आणि नुसतं लगेच चोळलं की लगेच निघले. हे कसं इथं ब्रश वगैरे मुलं हँडवॉश करतात, त्याच्यामुळे इथलं थोडं पाण्याचा प्रवाह असतो, पण हे बाहेर आहे, धूळ बसते. आणि नळ बघा, आमचं पाणी बोरचं आहे, त्यामुळं नळ नेहमी चॉकअप होतं. तर नळसुद्धा असा ब्रशने मी घासून घेतला आणि नुसतं या छोट्याशा ब्रशनं बघा हे सगळं बेसिन जे आहे तर हे चोळून घेतलं. आणि ह्याच्यावर मात्र तुम्हाला मध्ये दिसत असेल जे स्टील आहे ना, त्याच्यावरून माझ्याकडून हार्पिक सांडलेलं आणि ते थोडंसं हे झालेलं. तर बघू शकता सगळी माझी अशा पद्धतीने सकाळची क्लिनिंग झाली. बेसिक टिप्स तुम्हाला मिळाल्या असतील. कोणाला पटेल की हार्पिकनं धुवा नाही धुवा, पण मी धुते, क्लीन निघतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि कोणतंही लिक्विड वापरलं तरी त्यात ॲसिड हा म्हणजे क्लिनिंगच्या कोणत्याही आपण गोष्टी वापरल्या तर त्यात ॲसिड हा असतंच, त्याच्यामुळे इतकं काय नाही की हार्पिकनं काय होतं. आणि मी हात शक्यतो हार्पिक लावलं असेल ना कशाला तर मी हात लावत नाही, ब्रश यूज करते, त्याच्यामुळे मला कोणती ॲलर्जी वगैरे होत नाहीत. तर आता मी गाऊन बदलला, कारण मी पूर्ण आणि टॉयलेट बाथरूम वगैरे क्लीन केलं, अशा गोष्टी की खरंच खूप कसं तरी होतं, इरिटेड होतं, म्हणून मी स्वच्छ आवरलं. बाहेरचे जे काही सुकलेले कपडे होते ते आत आणले. आणि दुपारच्या जेवणाला मला बघा इकडे थोडंसं पिठलं केलेलं आणि भाकरी, कारण आधी ती अनुष्का जेवून आलेल्या. आणि कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.